जनसंख्या कमी होते फार चिंता चिंतेचा विषय आहे त्याच कारण हे शास्त्र लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक असं सांगतं की दोन पॉइंट एकच्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही गेलो कोणी त्याला मारेल असं नाही तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो पुढे चालत नाही अनेक भाषा अशा नष्ट झाल्या अनेक समाज असे नष्ट झाले टू खाली यायचा कर खाली नाही आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरे मध्ये ठरली का दोन हजार दोन मध्ये ठरली साल आहे असं सांगतात की दोन पॉईंट एकच्या खाली लोक दोन पॉईंट एक नाही पॉईंट एक तर माणूस जन्मत नाही ना दोन पेक्षा जास्ती पाहिजे तीन पाहिजे कमीत कमी, कमी। शास्त्र सांगतात ही संख्या आहे टिकलं पाहिजे नाही पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं कारण ते आपलं आहे ते किती चांगला आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं ते आपलं आहे आपण कुटुंबात हे शिकतो ना निर्णय प्रकार असतात